श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील बुधवार म्हणजे बुध पूजनाचा दिवस. चातुर्मासातील व्रत वैकल्यांचा काळ म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे व वाराचे वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जीवतीची पूजा, नरसिंह पूजन, आदित्य राणूबाई पूजन. याचप्रमाणे श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पती म्हणजे गुरुची पूजाही केली जाते. याला बुध बृहस्पतीचे व्रत असे म्हणतात. आपण जो देवाजवळ भिंतीवर जीवतीचा फोटो लावतो त्यामध्ये बुध बृहस्पतीचा प्रतिमा दाखवलेली आहे. तर बुधवारी आणि गुरुवारी या बुध बृहस्पतीची पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. हे व्रत सात वर्ष सलग करावे असे सांगितले आहे. त्याचबरोबर कथेचं पठणसुद्धा आपल्याला करायचं आणि उपवास सोडताना मीठ तिखट न घालता पांढरे पदार्थ खाण्याची प्रथा आहे. अशा रीतीने आपल्याला बुध बृहस्पतीची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या बुधवारचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला बुधवारी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची, सेवा करायची आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी पाच दुर्वांचा जबरदस्त असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय कसा करायचा त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला बुधवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर त्यांना हळद कुंकू, अक्षता, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या हाताने आपल्याला आवर्जून दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायच्या. त्याचबरोबर जास्वंदाचं फूल अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर मुलांना मंत्राचा जप करायला लावायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जर तुमची मुलं मोठी असतील तर एकशे आठ वेळा म्हणायला लावा, छोटी असतील तर किमान एक वेळा वेळा तरी तुम्हाला म्हणायला लावायचं. तर ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या करायच्या. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमधला बुध ग्रह मजबूत करण्याकरता सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा म्हटला जातो. बुध ग्रह कसा म मजबूत होणार तर ह्या दिवशी आपल्याला म्हणजे बुधवारी आपल्याला हिरव्या वस्तूंचं दान हे करायचं. तर हिरव्या वस्तूंमध्ये काही असू शकतात, तुम्ही हिरवे मूग दान करू शकतात, हिरवा चारा जो आहे तो गाईला खा खाऊ घालू शकतात. तर अशा रीतीने तुम्हाला हिरव्या वस्तू दान करायच्या. हिरव्या वस्तू दान केल्यामुळे आपला बुध ग्रह मजबूत होतो आणि आपला बुध ग्रह मजबूत झाला तर आपली निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती वाढते आणि जर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढली तर आपली प्रगती होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच दुर्वा ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता ह्या पाच दुर्वांची आपल्याला जुडी ही तयार करून घ्यायची आहे. लाल मोलीचा जो धागा असतो त्यापासून आपल्याला ही जुडी तयार करायची. जुडीला गाठ बांधून घ्यायची आहे. ही पाच दुर्वांची जुडी आणि एक तांब्याभर पाणी आपल्याला घेऊन जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये. शिवपुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या सर्व मनोकामना महादेव पूर्ण करतात. तर आपल्याला ह्या दोन वस्तू घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं आहे, जो तांब्याच्या कळशामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये ही जी दुर्वाची जुडी आहे ती आपल्याला टाकायची. जुडी टाकल्यानंतर आपल्याला एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा. जप केल्यानंतर आपल्याला ही जुडी पुन्हा बाहेर काढायची. बाहेर काढल्यानंतर आपली जी पण मनातली इच्छा असेल, आता माझी इच्छा आहे की माझं स्वतःचं घर असावं किंवा माझी स्वतःची गाडी असावी, माझ्या मुलांची खूप प्रगती व्हावी, माझ्या पतीची खूप प्रगती व्हावी, अशी जी पण तुमची मनातली इच्छा असेल ती आपल्याला त्या त्या जुडी बाहेर काढल्यानंतर बोलायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही जी दुर्वाची जुडी आहे ती आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर जिथे गणपती बाप्पांचं स्थान असतं तिथे अर्पण करायचे. पण ती अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. जुडीची जी देठाची बाजू आहे ती जलाधारी दिशेला असली पाहिजे. जलाधारी ही नेहमी उत्तर दिशेला असते. तर आपल्याला तुम्हाला मी सम स्क्रीनवर फोटोसुद्धा शेअर करीन, त्या प्रकारे तुम्हाला ही दुर्वाची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या स्थानावर अर्पण करायची आहे. आता जे जल आहे आपल्याकडे एक लोट्याभर ते आपल्याला एक धारेने शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर अर्पण करताना तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही ओम बुध बुधाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. महादेवांच्या मंत्राबरोबर बुधग्रहाच्या मंत्राचा जप केल्यामुळे आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो. आता जेव्हा आपण महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण करणार आहे तेव्हा जलाधारीच्या इकडनं जे जल खाली पडतं त्याच्यात त्याच्यातलं थोडंसं जल जे आहे आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे तीर्थ म्हणून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांचा बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो बुधवारच्या दिवशी करायचा. तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही बुधवारी हा उपाय जो आहे तो करू शकतात किंवा प्रत्येक बुधवारी सुद्धा हा उपाय जो आहे तुम्ही करू शकतात. फक्त मी आवर्जून सांगेन की हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये हा भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि जर तिथे जाऊन आपण काही उपाय केले तर त्याचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच प्रत्येक आईने पाच दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय आपल्या मुलांकरता करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.